नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगमध्ये आज खूप जबरदस्त तुम्हाला बघायला मिळणार आहे. अर्जुन शेवटी आता प्रियाच्या त्या कागदापर्यंत पोचणार की नाही, का त्या अगोदरच हवालदार पाटील तो कागद गायब करणार, हे आज पाहण्यासारखं आहे. सुरू करूया आजचा भाग. कल्पना स्वयंपाकघरामध्ये काहीतरी भाजी बनवत असते आणि तिथे अस्मिता येते आणि विचारते, अगं मम्मा काय बनवतेस तू? कल्पना म्हणते, अगं मी पालकची भाजी बनवते. का गं अस्मिता, तुला काहीतरी वेगळं खायचं आहे का? अस्मिता म्हणते, नाही अगं मम्मा, तसं माझं बाळा शांत आहे, खूप शान आहे, अगदी सायली मामीवरती ते गेले, त्याला काही खावंसं वाटत नाही. अस्मिता पोटावरती हात ठेवून म्हणते, हे बघ बाळा, आता मामा आलेला आहे आणि त्याने मामीसाठी काहीतरी सरप्राईज आणला असेल. हे ऐकल्यावर कल्पना म्हणते की अगं कशावरनं? अस्मिता म्हणते, अगं अर्जुनने मगाशी सायलीला मेसेज केलेला होता आणि मी तो वाचलेला आहे. यावर कल्पना चिडते आणि म्हणते, अगं असे नवरा बायकोंचे मेसेज वाचायचे नसतात. अस्मिता तर अस्मिता म्हणते, नाही अगं मम्मा, मला चुकून दिसला मेसेज तो. अर्जुन तिथे येतो आणि म्हणतो, अगं मम्मा माझी बायको कुठे आहे? कल्पना काहीच बोलत नाही. अस्मिता लगेच म्हणते, अरे वर असेल सायली. अर्जुन आता त्याच्या रूममध्ये जातो आणि सायली म्हणते, द्या पटकन. अर्जुन म्हणतो, काय? अहो तुम्ही माझ्यासाठी सरप्राईज आणणार होता ना. तर अर्जुन म्हणतो, असं नाही, अगोदर तू तुझे डोळे बंद कर मग देणार. सायली डोळे बंद करते आणि अर्जुन आणलेलं सरप्राईज तिच्या हातामध्ये ठेवतो आणि हे सगळं रूमच्या बाहेर उभं राहून कान लावून अस्मिता ऐकत असते. सायली म्हणते, अहो हे सरप्राईज मला खूपच आवडलं. तुम्हाला माहीत आहे का, मला आज खूप चिंचाणी बोरं खावीशी वाटत होती आणि किती दिवसांनी मी आज चिंचाणी बोरं खाणार आहे. सायलीला बघून अर्जुनला खूपच जास्त आनंद होतो की बायको किती खुश झालेली आहे. सायली अर्जुनला म्हणते, अहो आता या सगळ्याचा मी फडशा पाडणार आहे. मला वाटलं होतं की तुम्ही गजरा वगैरे आणाल, पण तुम्ही चिंचा आणि बोरं आणली, मला खूप आवडली ती. अर्जुन म्हणतो, अगं मी तुला काय म्हणालो होतो की असं सरप्राईज तुझ्यासाठी आणणार आहे जे आजपर्यंत कधी आणले नाही, मग गजरा वगैरे कसा आणेन मी तुझ्यासाठी? हे ऐकल्यावर रूमच्या बाहेर उभी राहिलेली अस्मिता प्रचंड खुश होते आणि ती म्हणते, आता हे सगळं मम्माला सांगायलाच हवं, असं म्हणत ती आता किचनमध्ये आलेली आहे आणि कल्पनाला म्हणते, अगं तुझ्यासाठी एक सॉलिड न्यूज घेऊन आलेली आहे मी. अगं अर्जुनने सायलीसाठी काय सरप्राईज आणला आहे तुला माहीत आहे का? त्याने तिच्यासाठी चिंचाने बोर आणलेली आहे. आणि सायलीसुद्धा म्हणाली की मला चिंचाने बोर खूप खावीशी वाटत होती. कल्पनाला हे ऐकून खूपच आनंद होतो आणि ती म्हणते, खरंच सायली चिंचाणी बोरं खाते? अस्मिता म्हणते, हो.
कल्पना आणि आता अस्मिताच्या डोक्यामध्ये वेगळंच शिजू लागलेलं आहे. त्या दोघींना असं वाटतंय की आता सायलीकडे काहीतरी गुड न्यूज असेल. कल्पना पटकन गॅस कमी करते, भाजीवरती झाकण ठेवते आणि म्हणते चल आपण जाऊया. तर दोघीही सायली आणि अर्जुनच्या रूमच्या बाहेर कान लावून उभे राहिलेले आहेत. सायली अर्जुनला विचारते, मला सांगा तुम्हाला कसं कळलं की मला चिंचा आणि बोरे आवडतात? ॲक्टिंग करत अर्जुन म्हणतो, अगं नवऱ्याला माहीत असणारच ना. अगं मला माहीत होतं तुला लाल बोरं आणि चिंचा खूप आवडतात. आता प्रेक्षकांनो, हे सगळं स्क्रॅचबुकमधून अर्जुनला सायलीच्या आवडीनिवडीविषयी माहिती मिळालेली आहे. त्याच्या जीवावरती तो आता सायलीपुढे रुबाब झाडतोय. सायली चिंचा आणि बोरं खात असते आणि आंबट असल्यामुळे तिचे डोळे थोडेसे बारीक होतात. अर्जुन म्हणतो, अगं बायको तू मला डोळा मारलास. तर सायली म्हणते, अहो तुम्ही सुद्धा चिंच खा आणि मग बघा डोळा मारता येतो की नाही ते. अर्जुन म्हणतो, माझ्या बायकोला डोळा मारण्यासाठी मला चिंच खाण्याची गरज नाही, मी असाच मारू शकतो. हे ऐकून अस्मिता आणि कल्पना खूप खुश होतात. सायली म्हणते, अहो चिंच खाऊन डोळा मारण्यात वेगळीच मजा आहे असं म्हणत ती अर्जुनला एक चिंच चारते आणि अर्जुन आंबट असल्यामुळे डोळे मिचकावू लागतो आणि दोघेही खूप आनंदात असतात, खूप खुश असतात आणि चिंच आणि बोरं खाण्याचा आनंद घेतात. रूमच्या बाहेर उभी राहिलेली अस्मिता आणि कल्पना डायरेक्ट रूमच्या आतमध्ये येतात. हे बघून अर्जुनला आश्चर्य वाटतं आणि तो म्हणतो, तुम्ही दोघीजणी इथे काय करताय? अस्मिता थापा मारत म्हणते, अरे अर्जुन काय झालं तुला माहिती आहे का? मी मम्माच्या रूममध्ये चालले होते आणि चुकून मी इथे पडले आणि माझ्याबरोबर सुद्धा मम्मा इथेच पडली. अर्जुन म्हणतो, अगं तू तन्वीची मैत्रीण होतीस हे प्रूफ करण्याची गरज नाही, थोड्याशा पटतील अशा थापा मार, जरा पटतील असं काहीतरी बोल. तर अस्मिता म्हणते, अरे मी चोरून ऐकत होते दरवाजाच्या बाहेर उभे राहून आणि त्यामुळेच तर मला तुमचं सिक्रेट कळलं. सायली म्हणते, कसलं सिक्रेट? अस्मिता म्हणते, अगं आता मला कळलेलं आहे, मी आई झाल्यानंतर थोड्याच दिवसांनी मी आत्या देखील होणार आहे. अर्जुन म्हणतो, अगं अस्मिताई हे तुला कशावरनं कळलं? कल्पना म्हणते, अरे डॉक्टरांकडून कन्फर्म झाल्यावरती तुम्ही आम्हाला सांगणार आहात का? सायली म्हणते, अहो आई आणि अस्मिताताई असं काही नाही. अस्मिता चिडते आणि म्हणते, अगं तुम्ही आता दोघं मला फसवू नका. चिंचा आणि बोरं खातेस याचा अर्थ काय होतो सायली? हे ऐकल्यावर अर्जुन आणि सायली खूप हसतात आणि सायली म्हणते, अहो अस्मिताई चिंचा आणि बोरं खाव्याशा वाटल्या म्हणजे याचा अर्थ असं होत नाही की मी प्रेग्नेंट आहे. यावर अर्जुन म्हणतो, अगं मम्मा तुला माहीतच आहे ना की सायलीकडून मी स्क्रॅपबुक भरून घेतली होती आणि त्याच्यामध्ये तिने लिहिलेलं होतं की तिला चिंचा आणि बोरं खायला खूप आवडतात म्हणून आज तिच्यासाठी आणली आहेत. तुला आठवते ना मम्मा? कल्पना म्हणते, हो अरे मला आठवते. आणि ती अस्मितावरती चिडते आणि म्हणते, काय अस्मिता तू, अगं काहीतरी अर्धवट ऐकायचं आणि सगळीकडे सांगत सुटायचं. अस्मिता मान खाली घालत म्हणते, अगं मम्मा मला असं वाटलं होतं की बायकांना फक्त गरोदरपणामध्ये चिंचा आणि बोरं खावीशी वाटतात. हे ऐकल्यावर सायली म्हणते, हो वाटतं ना अस्मिताताई, म्हणूनच तुम्ही आता चिंचा आणि बोरं खा.
असं म्हणत सायली अस्मिताजवळ येते आणि तिला चिंच भरवते. कल्पना देखील सायलीला आणि अस्मिताला चिंच भरवते. हे बघून अर्जुनला आनंद होतो आणि तो म्हणतो, हे कुटुंब, ही माणसं तू प्रेमाने कमवलेली आहेस. तुझ्या आईवडिलांना देखील मी शोधणारच आणि तुझा आनंद देखील असाच राहील. इकडे प्रिया तिच्या रूममध्ये विचार करत असते की नागराज आपल्या बाजूने कसं काय झालेलं आहे. महिपतची आणि नागराजची मैत्री आहे आणि महिपतला तर मी जिवंतसुद्धा नको आहे, तर नागराज माझी मदत का करतोय? त्या दिवशी देखील घरात येण्यासाठी तो माझ्या बाजूनेच बोलला आणि त्या अर्धवट डोक्याच्या किल्लेदारासमोर देखील त्याने माझी बाजू घेतली. नक्कीच या दोघांच्या डोक्यामध्ये काहीतरी शिस्त, ही दोघं माझ्या विरोधात काहीतरी प्लॅन करतायत. आपल्याला या दोघांपासून सावध राहायला हवं. इकडे महिपतच्या घरी पाटील हवालदार त्यांना भेटायला आलेले आहेत. पाटील म्हणतात महिपतला, अहो माझ्याकडे काही काम आहे का? महिपत म्हणतो, हो तुमच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे, थांबा एक मिनिट. असं म्हणत तो प्रियाचा जुना फोटो पाटील हवालदारला देतो आणि म्हणतो, या पोरीचा फळ फूल पत्ता, आई बाप कुठं राहतात, काय करतात, हे सगळं शोधून मला सगळी माहिती काढून आणून द्यायचं. पाटील हवालदार तो फोटो बघतात आणि म्हणतात, अहो हा फोटो खूपच जुना दिसतोय. महिपत म्हणतो, हो खूप जुना आहे, वीस बावीस वर्षापूर्वीचा आहे. हे ऐकल्यावर पाटील हवालदार म्हणतात की अहो वीस बावीस वर्षापूर्वीची माहिती पोलीस रेकॉर्डमधून काढणं थोडं अवघडच आहे. महिपत म्हणतो, थांब एक मिनिट, आणि पैशाची गड्डी तो पाटीलच्या हातामध्ये टेकवतो. हे बघितल्यावर पाटील म्हणतो, थोडंसं अवघड आहे पण होईल तुमचं काम. सायली रूममध्ये विचार करत असते. हे बघून अर्जुनच्या लक्षात येतं की सायलीला काहीतरी टेन्शन आहे. तो तिच्याजवळ येतो आणि तिला विचारतो, अगं कशाचं टेन्शन आहे? पण सायलीच्या डोक्यामध्ये प्रतिमाचा विचार सुरू असतो. अर्जुन म्हणतो, अगं मम्मा आणि स्मिताताईंनी मगाशी जे केलं त्याचा जर तू विचार करत असतीस तर तुझ्या चेहऱ्यावरती स्माईल असायला हवी, पण आता तुझ्या चेहऱ्यावरती थोडंसं टेन्शन दिसतंय, काय झालं? सायली म्हणते, अहो मी प्रतिमात्यांचा विचार करते आणि तुम्हा जे म्हणत होता ना की प्रिया काहीही करू शकते आणि तुमची भीती आता खरी ठरणार आहे असं मला वाटतंय. अर्जुन म्हणतो, अगं काय झालं? सायली म्हणते, अहो जी स्वतःच्या आईच्या गोळ्या बदलू शकते ती काहीही करू शकते. प्रिया आता सुमनच्या रूममध्ये आलेली आहे. तिला नागराजविषयी काहीतरी माहिती काढायची असते म्हणून ती सुमनला म्हणते, अगं सुमन काकी, मी तुझी आत्ता माफी मागायला आलेली आहे, तू सुद्धा माझ्याशी असाच अबोला धरणार आहेस का? आणि ती सुमनची माफी मागते. एवढ्या सुमन तिला म्हणते, अगं माझी माफी मागू नकोस, माझी माफी मागण्याची काहीच गरज नाही, तुझ्या आई वडिलांची तू माफी माग.
नाटकी प्रिया नाटकं करत म्हणते, हो त्यांचीसुद्धा मी माफी मागणारच आहे, त्यांचीसुद्धा मी अपराधी आहे, पण तुझीसुद्धा माफी मागते, तू मला माफ कर. सायली सांगते, अहो मी आज प्रतिमा त्यांच्या घरी गेलेले होते आणि प्रियाने कसा प्रतिमा त्यांना तव्यावरती ढकलण्याचा प्लॅन केलेला होता आणि त्यामध्ये प्रियाचा हात कसा भाजला आणि प्रियाच्या हातावरती सायलीने कसा बाम लावला आणि ती कशी नाटकं करत होती तो सगळा किस्सा ती अर्जुनला सांगते. हे ऐकल्यावर अर्जुन मात्र चिडतो आणि म्हणतो, सायली आता गप्प बसून चालणार नाही, चल आपण आत्ताच्या आत्ता जाऊया आणि त्या प्रियाला घराच्या बाहेर काढूया. सायली अर्जुनला म्हणते, आत्ता आपण तसं करू शकत नाही कारण प्रतिमा आत्यांनीच प्रियाला घरामध्ये घेतलेलं आहे आणि प्रियाला घरामध्ये घेण्याचा सर्वस्वी निर्णय प्रतिमा आत्यांचा होता. त्याच्या विरोधात रविराज काकासुद्धा गेलेले नाहीत, मग आपण कसं जाणार, तुम्ही अगोदर शांत व्हा. अर्जुन म्हणतो, वा ग्रेट, म्हणजे आपण होतंय ते सगळं बघत बसायचं का? सायली म्हणते, नाही, प्रिया प्रतिमा त्यांना काही त्रास देणार नाही यावरती आपण लक्ष ठेवायचं. इकडे आता प्रिया सुमनची सहानुभूती मिळवण्यासाठी म्हणते, बघ तुझ्या हातावरती जर असे कुणी वार केले असते तर तू शांत बसली असतीस का? तुझ्या डोक्यावरती कोणी पिस्तूल रोखली असती तर तू काय केलं असतंस? तुझा हात पिरगळून तुला त्रास दिला असता तर तू काय केलं असतंस? यावरती सुमन म्हणते, आता प्रिया तुझं भास कर, मला ऐकूसुद्धा वाटत नाही हे. प्रिया म्हणते, बघ तुला हे ऐकू वाटत नाही पण हे सगळं मी सहन केलेलं आहे. त्यावेळेस मी खूप घाबरत होते पण आता घाबरत नाही कारण अश्विन माझ्यासोबत आहे. आता मी एकटी नाही, तुम्ही सगळेसुद्धा माझ्यासोबत आहात. तुम्ही सगळ्यांनी मला माफ करा. मान डोलवून सुमन हो म्हणते. प्रिया नाटकं करत म्हणते, बरं झालं सुमन काकी तू मला माफ केलंस, आता नागराज काकांनी माफ केलं की झालं. बरं मला सांग नागराज काका कुठे गेलेले आहेत? सुमन वैतागून म्हणते, मला नाही माहीत ते कुठं गेलेत. देवा बरं झालं सुमन काकीने मला माफ केलं असं नाटकं करत प्रिया सुमनच्या रूममधून बाहेर जाते. रूमच्या बाहेर आल्यावरती प्रिया विचार करते, नागोबा नक्कीच महिपतला भेटायला गेला असेल, तसंही त्याला काय काम आहे ना, नक्कीच दोघं मिळून माझ्या विरोधात काहीतरी प्लॅन रचतायत. सावध राहा प्रिया, सावध राहा. इकडे सायली अर्जुनला समजूत काढत सांगत असते, अहो कुठल्या आईला बघवेल आपल्या मुलीची अशी परपट झालेली. तर असं अर्जुन म्हणतो की अगं आईच्या आणि मुलीच्या नात्याची किंमत त्या प्रियाला आहे का? सायली म्हणते, अहो प्रतिमात्यासुद्धा तन्वीसारख्या जर वागू लागल्या तर दोघींच्यामध्ये काय फरक राहील? आणि प्रतिमात्या कधीसुद्धा प्रियासारखं वागू शकणार नाहीत. शेवटी आपण अशी आशा करूया की प्रतिमात्यांचं प्रेम, आईचं प्रेम त्या प्रियाला सुधारेल आणि ती कधीतरी अश्विन भाऊजींचा संसार सुखाचा करेल, अशी आशा करायला काय हरकत आहे? अर्जुन म्हणतो सायलीला, गं तू जे काही बोलतेस हे तुला तरी पटतंय का? याच्यावरती तुझा सुद्धा विश्वास आहे का? एकीकडे प्रियाच्या हातावरती बाम लावून तिला तू घाबरवतेस, इकडे दुसरीकडे Sayali two point O version. अगं सायली काय करायचं तुझं? सायली म्हणते काही करायचं नाही बघा.
सगळं जग आशेवरती तर जगतंय असं म्हणायचं. आजच्या दिवसापेक्षा उद्याचा दिवस चांगला असेल आणि पुढे जायचं. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, आपण आजच्या दिवसापेक्षा उद्याचा दिवस अजून आजच्या दिवसापेक्षा चांगला असेल असं म्हणूयात. सायली म्हणते, चला आता खूप उशीर झालेला आहे, झोपूयात आता. इकडे हवालदार पाटील महिपतनं सांगितलेलं काम करत असतो. एवढ्या तिथे सावंत इन्स्पेक्टर येतात आणि म्हणतात, पाटील तुम्हाला मी एक फोटो पाठवलेला आहे, तो वीस पंचवीस वर्षापूर्वीचा आहे, तो पोलीस रेकॉर्डमध्ये काही त्याच्याविषयी सापडतंय का पहा. अहो हे काम अर्जुन सुभेदारांचं आहे, त्यामुळे हे थोडंसं अर्जंटली करायचं आहे. पाटीलच्या लक्षात येतं की महिपतनं पाठवलेला फोटो आणि हा फोटो एकच असू शकतो, म्हणून तो स्वतःच्या मोबाईलमधील फोटो काढतो आणि बघतो आणि म्हणतो, अर्जुन सुभेदार आणि महिपत बिल्डर यांनी एकच फोटो पाठवलेला आहे, नक्कीच यामध्ये काहीतरी गडबड आहे. पाटील पटकन कपाट उघडतो आणि त्या वर्षाची फाईल काढतो, दोन्ही फोटो चेक करून बघतो तर म्हणतो, हाच तो फोटो आहे आणि या पोरीची मिसिंग कंप्लेंट नाही पण चोरीची कंप्लेंट आहे. स्वतःशीच बोलत म्हणतो, पाटील याचा आपल्याला नक्कीच फायदा करून घेता येईल. एवढ्यात तिथे दुसरे एक हवालदार येतात आणि म्हणतात, पाटील अहो काय करताय इथे? तर पाटील म्हणतो, अहो कुठून दुर्बुद्धी सुचली आणि त्या बिल्डर महिपत शिखरेचं काम घेतलंय असं झालंय, त्याने मला हा फोटो पाठवलेला आहे आणि या मुलीविषयी माहिती काढायला सांगितलेली आहे. दुसरा हवालदार म्हणतो की बघो पाटील, मला दाखवा तो फोटो. दुसरे हवालदार तो फोटो बघतात आणि म्हणतात, अहो वीस पंचवीस वर्षापूर्वी एक बाई काही मुलींना घेऊन स्टेशनवरती आणि सिग्नलवरती बसवायची आणि त्यांना भीक मागायला लावायची, चोऱ्या करायला लावायची. बहुतेक हीच ती मुलगी असेल. त्यावेळी चोरीची सुद्धा एक कंप्लेंट आलेली होती, कदाचित तीच ही मुलगी असेल. पाटील म्हणतो, अहो त्या बाईचा काहीतरी नाव आठवते का त्याचा प्रयत्न करा, पोलीस रेकॉर्डमध्ये तिचा पत्ता सापडेल. दुसरे हवालदार म्हणतात, तू काळजी करू नकोस पाटील, मी तुला त्या बाईची सगळी माहिती देतो. पाटील हे सांगण्यासाठी लगेच महिपतला फोन करतो. महिपत म्हणतो, अहो लगेच तुम्हाला माझी आठवण आली. तर पाटील म्हणतो, तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची आहे, त्या बाईचा पत्ता मी दोन दिवसात तुम्हाला देतो. हे ऐकल्यावर महिपत चिडतो आणि म्हणतो, पाटील दोन दिवसात नाही तर उद्यापर्यंत पत्ता द्यायचा, चल फोन ठेव. महिपतला भेटायला नागराज आलेला असतो. महिपत म्हणतो, नागराज शेठ तुमच्यासाठी अजून एक आनंदाची बातमी, प्रियाच्या आईवडिलांपर्यंत पोहोचण्यासाठी अजून एक पुढचं पाऊल आपण टाकलेलं आहे. आता अर्जुन सुभेदार पोचणार प्रियाच्या डायरेक्ट आईबापापर्यंत, पण त्याला वाटणार हे सायलीचे आईबाप आहेत.
तर इकडे पोलीस स्टेशनच्या बाहेर हवालदार पाटील हळूच सगळ्यांची नजर चुकवून फाईल घेऊन महिपतला द्यायला चाललेले असतात. एवढ्यात इन्स्पेक्टर सावंतांचं लक्ष पाटीलकडे जातं आणि ते विचारतात, पाटील अहो तुम्हाला जी माहिती काढायला सांगितली होती त्या मुलीविषयी काही माहिती मिळाली का? पाटील म्हणतात, साहेब अहो खूप शोधलं पण काही मिळाले नाही. हे ऐकल्यावर अर्जुन म्हणतो, असं कसं पाटील, अहो ती मुलगी घरातून हरवली होती, याचा अर्थ तिची मिसिंग कंप्लेंट असायलाच हवी. पाटील हवालदार म्हणतात, अहो अर्जुन साहेब अहो मी खूप पायली चालल्या पण काही माहिती मिळाली नाही आणि जाऊ मी आता. सावंत म्हणतात, बरं ठीक आहे जा. पाटील हवालदार चाललेले असतात तोपर्यंत त्यांच्या हातातील असलेली फाईल खाली पडते आणि सगळे कागदपत्र इकडे तिकडे पळतात आणि चैतन्य, अर्जुन आणि सावंत हे सगळे मिळून आता फाईलमधले कागद गोळा करतात. आता नेमका प्रियाचा कागद तिथे असलेल्या एका स्कूटीवरती पडलेला आहे आणि अर्जुनचं लक्ष आता त्याकडे गेलेलं आहे. आता नेमकं त्याकडे पाटील हवालदारचं सुद्धा लक्ष गेलेलं आहे. आजचा भाग प्रेक्षकांनो इथे संपलेला आहे. उद्याच्या भागामध्ये बघूया आता त्या कागदापर्यंत अर्जुन पोचतो की नाही. आता बहुतेक पोचलेला नाही असं त्यांनी पुढील भागामध्ये दाखवलेलं आहे. आणि इन्स्पेक्टर सावंत म्हणतात हा शेवटचा मार्गसुद्धा संपलेला आहे. आता सायलीला कळलेलं आहे की तिचं गाठोडं हरवलेलं आहे. ते शोधण्यासाठी अर्जुन आणि सायली एकत्र काहीतरी प्लॅन बनवतात. प्रियाला कळतं की ते गाठोडं गायब झालेलं आहे. प्रेक्षकांनो आजचा भाग, आजचा रिव्ह्यू कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग पाहिला त्यासाठी.